बांधावर असून आपण जो फोकीव गहू केला आहे, अगोदर आपण धान हार्वेस्टिंग केली, धान कटाई केली आणि त्यानंतर आपण गहू फोकला आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टर रिपर मारला आणि त्या गव्हाला, फोकीव गव्हाला फक्त 10 दिवस झाले. बघू शकता, छोटा आहे गहू एकदम, 10 दिवसाचा गहू आहे आणि आता तो 10 दिवसात तो निघाला, कारण की वर त्याच्या तणसीचा हार आहे ते इप्पर मारल्यामुळे. बघू शकता, कमी खर्चात, कमी खर्चात आपला गहू बघू शकता तुम्ही. बघा, गव्हाच्या live बघू शकता तुम्ही, एकदम छोटा गहू आहे, 10 दिवसाचा आहे फक्त, पेरीव नाही आहे, त्यामुळे कमी खर्चात आहे, खर्च कमी आहे याला. बघू शकता आपल्या गव्हाच्या live. आणि अगोदर धानाची हार्वेस्टिंग करणे, हार्वेस्टिंग केल्यानंतर आपण त्याला ट्रॅक्टर रिपर मारतो आणि ट्रॅक्टर रिपर नंतर ट्रॅक्टर रिपरमुळे हा आपला गहू झाकला जातो, त्यामुळे आपला गहू कमी खर्चात निघतो. बघू शकता तुम्ही, बघा. हा आपला गहू आहे, पर गहू फोकीव गहू, याला फोकीव गहू म्हणतात. धान कटाईनंतरचा जो गहू आहे, बघू शकता, मी माझ्या गव्हाच्या शेतावर आता धान कापणीनंतर आपण इथे गहू फोकीव केला आहे. धान हार्वेस्टिंग केल्यानंतर गहू फोकीव केला. गहू फोकीव केल्यानंतर त्याच्यावर आपण ट्रॅक्टर इप्पर मारला आणि ट्रॅक्टर इप्पर नंतर आता फक्त 10 दिवस झाले, आपण 25 तारखेला हा गहू फोकला आणि बघू शकता तुम्ही, आता आजची तारीख आहे 4, आपला गहू पुरेपूर प्रमाणात निघाला आहे. पण त्याच्यावर हे तणस असल्यामुळे आपल्याला पूर्णपणे तो दिसत नाही सध्या. बघू शकता, कमी खर्चाची ही पद्धत आहे. पेरणीपेक्षा पेरणी जर केली आपण धान कापणीनंतर तर त्याला इप्पर मारा, इप्परचा खर्च, त्याच्यानंतर त्याला जाळावा लागतो, जाळल्यानंतर मग आपल्याला पेरणी करावी लागते ट्रॅक्टरनी, ट्रॅक्टर टिपणानी. आणि त्यानंतर आणि ट्रॅक्टर रिपर त्या टिफरनी पेरणी करताना आपल्याला सल्फेटचा पण वापर करावा लागते. आता आपला पहिल्या फेराचा सल्फेट पण वाचला, पेरणीचा खर्च पण वाचला, खूप कमी खर्चात हा होतो. बघू शकता, हा आपला गहू छोटा एकदम 10 दिवसाचा गहू आहे फक्त. बघा, या पटापट आपल्या गव्हाच्या live ला या. बघू शकता गव्हाचा live आपला. बघा, छोटा हलका गहू आहे एकदम, 10 दिवसाचा आहे फक्त. या पटापट live ला या. आणि Vidarbhatil Shetkari या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. कॉमेंट करून विचारू शकता गहू कशा प्रकारे आपण पिकवतो, त्याची माहिती आपण तुम्हाला कॉमेंटद्वारे देऊ. कॉमेंटमध्ये विचारा, आपण देऊ. खूप कमी खर्चात हा गहू आपण टाकलेला आहे. बघू शकता. बघा, बघू शकता हा गहू आपला. या पटापट या, आपल्या live ला या, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, मी माझ्या शेतात आहे. कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा आपला गव्हाचा live आहे. धान कापणीनंतर, धान कापणीला आपण 24 तारखेला धान कापणी केली आणि 25 तारखेला गहू फोकीव केला आणि गहू फोकीव करताच आपण त्याला ट्रॅक्टर रिपर मारला आणि तो येत्या 10 दिवसात बऱ्याचशा प्रमाणात आपला गहू निघलेला आहे बाहेर, जमिनीच्या वर दिसतो, बघू शकता तुम्ही. आणि खूप कमी खर्चाची पद्धत आहे हे, बघू शकता. आता गहू आपल्यामुळे आपण याला 21 दिवसाच्या झाल्यावर आपण पाणी देणार आहोत. जर हा वापला नसता तर आपण याला आताच पाणी दिलं असता, पण आपला गहू 90% वापल्यामुळे आपण आता याला पाणी नाही देणार. आपण पाणी आता 21 ते 25 दिवसाच्या झाल्यानंतर आपण याला पाणी देणार. बघू शकता, हा खूप खूप कमी खर्चात हा गहू आहे आपला.
पवन गा, गहू है, गहू है भैया, गहू, फोकीव गहू देख सकते हो आप। पवन गा, thank you. आप हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो। ये गहू का live है, ये गहू है, हम हमारे खेती में हैं, देख सकते हो। और ये 10 दिन का, ये 10 दिन का अपना गेहूं है। हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो, देख सकते हो। हमारी गेहूं की खेती है। अभी धान निकलने के बाद हमने यहाँ पे गेहूं फोकीव पद्धत से किया है। उसके बाद में अपन ट्रैक्टर रिपर इनको मारे हैं। ट्रैक्टर रिपर के बाद अभी ये 10 दिन हो गया, तो 10 दिन में अपना गेहूं 90% निकल गया है, देख सकते हो। Thank you पवन गा। गहू है ये गहू। आप हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो। देख सकते हो, मैं अपने गेहूं के खेती में हूँ, देख सकते हो। अभी छोटा है, ओनली 10 दिन का है, देख सकते हो। लाइक करो, सब्सक्राइब करो। देखो, आपला गहू फक्त 10 दिवसाचा आहे, बघू शकता तुम्ही। फक्त 10 दिवस, छोटा गहू आहे आणि त्याच्या गव्हाच्या वर काही गहू तणशीच्या खाली दबलेला आहे, तो निघत आहे आता, बघू शकता तुम्ही। बघा। या पटापट आपल्या लाईव्हला। रमेश राव जी नमस्कार। आप हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो। संतोष जी नमस्कार। आप हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो। देख सकते हो, ये हमारा गेहूं का live है, हम गेहूं के खेत में हैं। अभी छोटा गेहूं है, वो 10 दिन का गेहूं है, देख सकते हो आप, देख सकते हो। हम अपने गेहूं के खेत में हैं। अभी धान निकलने के बाद अपन ने गेहूं यहाँ फोकीव किया है। बघू शकता, आपला फक्त 10 दिवसाचा गहू आहे हा आणि फोकीव पद्धतीने केला आहे। बघा, या पटापट लाईव्हला या. भागवत शेळकेजी, भागवत शेळकेजी, thank you. Like करो, सब्सक्राइब करो. आप हमारे चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो. आप कमेंट करके पूछ सकते हो. ये हमारा 10 दिन का. अच्छा, ठीक है, ठीक है भागवत जी, thank you. आमच्या फोकीव पद्धतीचा गहू आहे हा. धान कापणीनंतर आपण लगेच धान कापणीनंतर हार्वेस्टिंग केल्यानंतर गहू फोकला आणि ट्रॅक्टर इप्परनी त्याला इप्पर मारला. खूप कमी खर्चाची पद्धत आहे. बरं बरं, ठीक आहे. तुमच्याकडे गहू आहे, धन्यवाद. अच्छा, तुमची पद्धत साधी आहे, फेकू नाही. बरं बरं, ठीक आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. जे जे माझ्या चॅनलवर आहेत त्या सर्वांना नमस्कार. बघू शकता, कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या पटापट लाईव्हला या. बघा, छोटा गहू आहे, फक्त 10 दिवसाचा गहू आहे. फक्त 10 दिवसाचा गहू आहे, त्यामुळे एकदम छोटा आहे, परिपूर्ण दिसत नाही आहे. हा फोकीव पद्धतीचा गहू आहे आणि शेतातला आहे नाही, हा बांध्यातला आहे, धानाच्या बांध्यातला आहे, त्यामुळे हा खूप असा दिसत नाही एकदम. हा जेव्हा 21 दिवसाचा गहू होईल त्यावेळेस आपल्याला गहू परिपूर्ण दिसेल. याला आतापर्यंत खात आणि काही पाणी वगैरे काहीच नाही दिलं आहे आपण. बघू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलवर, आमच्या चॅनलवर नवीन असाल Vidarbhatil Shetkari तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. बघू शकता, हा गहू आपला एकदम छोटा आहे, फक्त 10 दिवसाचा गहू आहे. बघू शकता. बरं, आपण याचा पुन्हा 21 दिवसा झाल्यानंतर पुन्हा live देणार आहोत, कारण की आता फक्त 10 दिवसाचा आहे. कारण की याच्यावर धानाची जे आपण हार्वेस्टिंग केली ते तणस वगैरे सर्व असल्यामुळे तो परिपूर्ण दिसत नाही आहे. आपण 21 दिवसा झाल्यानंतर तो पूर्णपणे दिसल, त्यावेळेस आपण सर्वांना पुन्हा live देणार आहोत. बघू शकता.
हा आपला 10 दिवसाचा गहू आहे फक्त. अच्छा, कोणत्या पद्धतीने? हां, ठीक आहे दादा गणेशरावजी, आपण अगोदर आपण धानाची कापणी हार्वेस्टरने केली. छोट्या छोट्या हार्वेस्टरने कापणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आपण गहू फोकीव पद्धतीने फेकले आहे आणि गहू फोकल्यानंतर आपण ट्रॅक्टर रिप्पर मारले आहे. आणि हा आपला लोकवन गहू आहे दादा, हा लोकवन गहू आहे आपला, लोकवन गहू आहे आणि फक्त 10 दिवसाचे आहे, त्यामुळे तो खूप असा प्रमाणात दिसत नाही आहे. बघू शकता तुम्ही, याला आतापर्यंत खात किंवा पाणी काहीच नाही झालेलं आहे. बघू शकता, हा लोकवन गहू आहे. बघा, बघू शकता, छोटा आहे एकदम आणि याला अजूनपर्यंत खात किंवा पाणी काहीच नाही झालेलं आहे. आता आपण याला 21 ते 25 दिवसा झाल्यानंतर आपण याला पाणी देणार आहोत. बघू शकता, जे जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केला, लाईक केला त्यांना सर्वांना धन्यवाद माझ्या मनापासून. येत्या आपण 1 ते 2 मिनिटात आपण आपला live समाप्त करणार आहोत आणि 25 दिवसाचा गहू झाल्यानंतर पुन्हा आपण याचा एक live देणार आहोत. बघू शकता, त्यावेळेस आपण पाणी आणि सल्फेट पण देणार आहोत. त्यावेळेस आपला गहू अजून हा वेगळ्या पद्धतीचा दिसणार आहे. बघू शकता, माझ्या चॅनलवर जे जे आहेत नवीन त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. त्या सर्वांना माझा नमस्कार. बघू शकता, येत्या काही वेळातच आपण आपला live समाप्त करणार आहोत. बघा, या पटापट आपल्या लाईव्हला. बघा, आपला फक्त 10 दिवसाचा गहू झालेला आहे. बघू शकता तुम्ही.
जय किसान.
या शेतकरी बंधूंनो बघा, हा खूप कमी खर्चाची पद्धत आहे आपली गव्हाची. बघा, ट्रॅक्टरच्या पेरणीचा खर्च वाचतो, सल्फेटचा खर्च वाचतो. खूप कमी खर्चाची पद्धत आहे. खूप खूप कमी खर्चात हा आपला गहू आहे फोकीव पद्धतीचा. बघा, पेरणी पद्धती ही खूप महागडी पद्धत आहे धानाच्या शेतीमध्ये, कारण की धानाच्या शेतीमध्ये जर धान हार्वेस्टिंग केल्यानंतर या कापल्यानंतर त्याला इप्पर मारून त्याच्या पेटवा लागते, तणशीला या फणायला पेटवा लागते. त्यानंतर ट्रॅक्टर तिफननी पेरणी करावी लागते आणि पेरणी करताना सल्फेटचा वापर करावा लागतो. हा एवढा खर्च आपला पूर्णपणे वाचतो याच्यात, बघू शकता तुम्ही. म्हणून आपण या फोकीव पद्धतीचा गहू करतो, त्यामुळे खूप कमी खर्च येतो. बघू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. या शेतकरी बंधूंनो, या liveला या, या. जय जवान जय किसान. या. अण्णासाहेब अवताडे, धन्यवाद. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद अण्णासाहेब अवताडेजी. मी माझ्या गव्हाच्या live देत आहो. फक्त 10 दिवसाचा फोकीव गहू आहे, बघू शकता. अण्णासाहेब अवताडेजी नमस्कार, thank you. माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. माझ्या चॅनलवर जे जे सर्व आहेत नवीन या जुने सर्वांना नमस्कार, thank you. बघू शकता अण्णासाहेब अवताडेजी, माझा जिल्हा भंडारा आणि नागपूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहो आणि माझ्या जे शेती आहे ते नागपूर जिल्ह्यात आहे. एकदम बाउंड्री आहे, बाउंड्रीवर नागपूर आणि भंडारा जिल्ह्याच्या. जे माझी शेती आहे ते नागपूर जिल्ह्यात आहे, मौदा तालुक्यामध्ये. बघू शकता, कारण की आपल्याकडे सर्वात जास्त धानाची शेती आहे आणि धानाच्या शेतीनंतर आपल्या इकडे धानाच्या शेतीमध्ये गहू हा केला जाते. आपण प्रथमच या पद्धतीने गव्हाची आपण हा वापरलेली आहे, बघू शकता. विचारू शकता अजून अण्णासाहेब अवताडेजी. धन्यवाद. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. या पटापट आपल्या liveला या. जे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील सर्वांना नमस्कार. या.
येत्या 1 मिनिटात आपण आपला live समाप्त करणार आहोत. या सर, माझा गहू फक्त 10 दिवसाचा आहे, फक्त 10 दिवसाचा आहे, छोटा एकदम गहू आहे आणि तो फोकीव आहे. बघू शकता, हा फोकीव पद्धतीचा गहू आहे, एकदम छोटा आहे, फक्त 10 दिवसाचा गहू आहे, फोकीव पद्धतीचा आहे, फोकीव पद्धतीने आहे. बघू शकता तुम्ही, बघा. फोकीव पद्धतीचा आपला गहू आहे आणि फक्त 10 दिवसाचा आपला गहू आहे. त्यामुळे तो असा पाहिजे त्या प्रमाणात खूप आपल्याला दिसत नाही, कारण की त्याच्यावर आपल्या धानाची जे हार्वेस्टिंग केला ते तणस पूर्णपणे आहे, त्यामुळे परिपूर्ण तो दिसत नाही. तरी पण आपला 90% गहू निघाला आहे आणि एकदम तो छोट्या प्रमाणात आहे, त्यामुळे तुम्हाला खूप असा हिरवागार दिसणार नाही. बघू शकता. सर्वांना माझा नमस्कार. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करून विचारू शकता. आणि आपण आता आपला live इथे समाप्त करत आहोत. सर्वांना माझा नमस्कार. आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपण आता आपला live समाप्त करत आहोत. जय जवान, जय किसान.